सांगलीतील वसंतदादा पाटील कृषी उत्पन्न बाजार समिती ही कर्नाटक आणि दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे. हळद, गूळ, बेदाण्यांसह इतर मालाची मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असते. अशा महत्त्वाच्या बाजार समिती आवारात सुविधांचा वानवा आहे. परिसरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली असून या ठिकाणी शौचालय देखील नाहीत. बाजार समिती आवारातील रस्ते तातडीनं नवीन करण्यात यावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी आज यार्डातील हमाल आणि तोलाईतदारांनी एक दिवसांचा संप पुकारून मोर्चा काढला आणि यावेळी जोरदार घोषणांनी मार्केट यार्ड परिसर दणाणून गेला होता. हमाल संघटनेचे नेते विकास मगदूम यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. दिवाळीपूर्वी मागण्यांची पूर्तता केली नाही तर काम बंद आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. बाजार समितीच्या आवारात गेली 2 वर्ष सार्वजनिक सुविधांचा बोजवारा उडालेला आहे. वसंत मार्केट यार्डमध्ये आपले घटक असलेले हमाल, महिला, माथाडी कामगार, तोलाईदार असे हजारो कामगार काम करतात. तसे रोज बाहेरील शेतकरी, खरेदीदार, व्यापारी शेतमालाचे आवकजावक घेऊन येणाऱ्या शेकडो गाड्या, ड्रायव्हर येत असतात. नेहमी सदर बाजारपेठ गजबजलेली असते. सध्या बाजार समितीकडून कोणत्याच सुविधा उपलब्ध केलेल्या नाहीत. गैरसोयी, अडचणी वाढलेल्या आहेत आणि यार्डमधील सर्व रस्ते नव्यानं करण्यात यावेत, सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती करण्यात यावी, पिण्याच्या पाण्याची सोय करावी, सार्वजनिक बंद पडलेल्या लाईट सुरू कराव्यात या मागण्या मोर्चाद्वारे करण्यात आल्या. दिवाळीपूर्वी मागण्यांची पूर्तता न केल्यास दिवाळीपासून सर्व हमाल, तोलाईदार, महिला, माथाडी कामगार बेमुदत कामबंद आंदोलन करतील असा इशारा यावेळी देण्यात आला.
आमची मधली रोड धरून काय तुम्हाला रोडची अवस्था दावतो, सगळ्यांनी चला. आणि यांचा मनमरबारी कारभार आहे. हे नेमन परफेक्ट म्हणलेला आहे का नेमनला विचारलं ते म्हणतो आमच्याकडे काय नाही गोळा करून दिले, ते म्हणतो आमच्याकडे काय नाही. अरे रेकॉर्डलाच करा, तुमचा कर्मचाऱ्यांचा पगार भागला नाही मागं, तशी परिस्थिती आणू नका. लाख रुपये द्या, 50,000 रुपये द्या पगार विनात म्हणून. आणि व्यापाऱ्यांच्या दारात जाऊन उभा राहायची परिस्थिती येऊ नये. ही कर्मचारी बी आमच्यातलीच आहेत, आमचे घटकच आहेत, इथलेच पैसे इथं खर्च झाली पाहिजे आणि इथं कामंही झाली पाहिजेत. ही कामं जर नाही झाली तर सगळं बंद करण्यात येणार आहे ते आहे. आणि जतची डिपॉझिट आहे, जतची उत्पन्न दावत नाहीत, जतची डिपॉझिट आहे, जतची डिपॉझिट खर्च करत नाहीत. इथली सांगलीचीच का कशासाठी? आणि कुठल्याही संचालकाला सगळी विश्वासात घेत नाहीत. यांचा मनबरबारी सचिवचा कारभार आहे. वनवी सचिव महेश चव्हाण.
SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वसंतदादा पाटील मार्केट यार्डाच्या आवारातील हमाल तोलाईदारांनी आज एक दिवस काम बंद आंदोलन करून बाजार समितीसमोर निदर्शनं केलेली आहेत. हे निदर्शनं, हा मोर्चा, हे आंदोलन एवढ्यासाठीच आहे की गेल्या 4 वर्षामध्ये SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वसंतदादा मार्केट यार्डामध्ये कुठल्याही सोयी सुविधा निर्माण केलेल्या नाही आहेत. सर्वच्या सर्व रस्त्यांची चाळण झालेली आहेत, खड्डे पडलेले आहेत, अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं चिखल आणि धुळीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. गेले 2 वर्ष आम्ही सातत्याने याकडे पाठपुरावा करतोय, परंतु बाजार समितीनं त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. एवढ्या मोठ्या हजारो लोक या ठिकाणी बाजारात येत असतात, हजारो हमाल काम करतात, महिला माथाडी कामगार काम करतात, शेतकरी येत असतात. या ठिकाणी एवढ्या हजारो लोकांसाठी एकच स्वच्छतागृह आहे, ते पण वापरण्यायोग्य असं राहिलेलं नाही आहे. इतकं घाणीचे साम्राज्य त्या सार्वजनिक स्वच्छतागृहामध्ये झालेलं आहे, त्याची देखभाल होत नाही, त्याची स्वच्छता कधी होत नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.